सौंदर्य क्षेत्रात महिलांना मोठ्या संधी आहेत. भागीरथी महिला संस्थेतर्फे घेतलेल्या स्पर्धेच्या माध्यमातून स्थानिक तरुणींना व्यासपीठ मिळालं. भविष्यात राज्य राष्ट्रीय पातळीवरील सौंदर्य स्पर्धेत Kolhapur च्या महिला चमकदार कामगिरी करतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून भागीरथी महिला संस्था, युवती मंच आणि भाजपतर्फे मिस अँड मिसेस भागीरथी सौंदर्य स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत गायत्री जांभेकर मिस भागीरथी तर प्रफुल्ला बिडकर मिसेस भागीरथी पुरस्काराच्या मानकरी ठरल्या. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते मुकुट आणि बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
भागीरथी महिला संस्था संचलित भागीरथी कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंचतर्फे मिस अँड मिसेस भागीरथी सौंदर्य स्पर्धा झाली. शाहू स्मारक भवनमध्ये भागीरथी कला आणि क्रीडा सांस्कृतिक मंचच्या कार्याचा शुभारंभ आणि स्पर्धेचं उद्घाटन सौभाग्यवती मंगलताई महाडिक, सौभाग्यवती वैष्णवी महाडिक, साधनाताई महाडिक, क्रीना महाडिक, डॉक्टर सिमीन बावडेकर, कल्पना सावंत, अनुराधा पित्रे यांच्या हस्ते झालं. स्पर्धेच्या प्रायोजक Agarwal gold and silver, Agarwal silk sari आणि घागरा, Suvarnadhenu unique stores, Ujjwal dance fitness आणि इव्हेंट कंपनी तसंच SDR फाउंडेशनच्या संचालकांचा सौभाग्यवती वैष्णवी महाडिक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गणेश वंदनेनं या कार्यक्रमाला सुरुवात झाली. नीलम पाटील, अनुष्का भोसले, प्रिया सूर्यवंशी यांनी नृत्याविष्कार सादर केला. शिवश्री बावडेकरनं कोळी गीतं सादर केली. नेचर फॅशनवर आधारित मिस भागीरथीची पहिली फेरी संपन्न झाली. त्यानंतर गायत्री फालेनं लावणी नृत्य सादर केलं. प्रसिद्ध निवेदक गायक प्रल्हाद पाटील यांनी स्पॉट गेमच्या माध्यमातून कार्यक्रमात रंगत आणली. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. संगीता सूर्यवंशी, शीतल पाटील, अश्विनी कदम, रुपाराणी निकम यांनी लक्षवेधी उखाणा घेत बक्षिसांची लयलूट केली. त्यानंतर मिसेस भागीरथी स्पर्धेची पहिली फेरी झाली. सई पाटील, मीनाक्षी भंगे, अमृता देसाई, साक्षी पाटील, स्वाती पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज थीम सादर केली, तर काही महिलांनी मराठी गाण्यांवर नृत्याविष्कार सादर केला. यानंतर मिस भागीरथी आणि मिसेस भागीरथी स्पर्धेची दुसरी फेरी पार पडली. दरम्यान गायक प्रल्हाद पाटील आणि स्नेहलता सातपुते यांनी एकाहून एक सरस गाणी सादर केली, तर साहिल भारती यांनी विविध नृत्याविष्कार सादर केले. खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते स्पॉट गेममधील विजेत्या महिलांना बक्षिसं देण्यात आली. भविष्यात अशा सौंदर्य स्पर्धा ओपन थिएटरमध्ये आयोजित करण्याची घोषणा खासदार महाडिक यांनी केली. दरम्यान मिस भागीरथी पर्सनॅलिटीचा पुरस्कार मयुरी कांबळे, मिस भागीरथी कॉस्ट्यूमचा पुरस्कार हेमांगी पांड्या, तृतीय विजेत्या मृणाल पाटील यांचा मंगलताई महाडिक यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तर मिस भागीरथी उपविजेत्या पूजा बिडकर यांचा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या हस्ते, तर विजेत्या ठरलेल्या गायत्री जांभेकर यांचा खासदार dhananjay mahadik, सौभाग्यवती अरुंधती महाडिक आणि मंगलताई महाडिक यांच्या हस्ते सन्मान झाला.
मिसेस भागीरथी बेस्ट पर्सनॅलिटी म्हणून मोनाली घाटगे, बेस्ट क्रिएटिव्हिटीसाठी रुपाली रेडेकर, बेस्ट कॉस्च्युमचा पुरस्कार गीता भोसले, बेस्ट टॅलेंटसाठी गायत्री फाले आणि बेस्ट स्माईलचा पुरस्कार नैना शहा यांना देण्यात आला. विजेत्यांना नितीन अग्रवाल, सिमीन बावडेकर, साहिल भारती, कल्पना सावंत, सुशील अग्रवाल, गौरी शिरोडकर, आरती तपकिरे, अनुराधा पित्रे, दुर्गा पोद्दार, कृष्णा mahadik यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेतील तृतीय विजेत्या गीता भोसले, उपविजेत्या गीता काटे यांना सौभाग्यवती अरुंधती mahadik तर खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते मिसेस भागीरथीचा पुरस्कार प्रफुल्ला बिडकर यांना देण्यात आला. आभार प्रदर्शन प्रतिभा जाधव यांनी केलं. या कार्यक्रमाचं नियोजन शिवानी पाटील, सीमा भोसले, शरयू भोसले, शीतल तिरुके, मृदुला शिंगणापूरकर यांनी केलं.